जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नाशिक या ठिकाणी 17 संवर्ग संदर्भात जे उपोषण सुरू आहे तर ते 1 ऑगस्टपासून बघा उपोषण सुरू आहे आणि आजचा जो काही 11वा दिवस आहे तर बघा उद्याच्या दिवसाला म्हणजे 12 तारखेला महत्त्वाची एक सध्या बघा बैठक आयोजित करण्यात आली आहे आणि ह्या बैठकीमध्ये तमाम जे काही 13 जिल्ह्यातील आदिवासी बेरोजगार उमेदवार आहे तर ते बघा त्या ठिकाणी उपस्थित असणे गरजेचं आहे. तर मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो का जो 12 ऑगस्टला सध्या बघा नाशिक ह्या ठिकाणी उपस्थिती दर्शवा, जे करून एका एक दिवसासाठी तरी तुम्ही बघा त्या ठिकाणी या, कारण ह्या ठिकाणी जे काही विविध ज्या आदिवासी पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायती आहे तर त्या ग्रामपंचायतीमधून बघा जे काही उमेदवार असेल किंवा मग आदिवासी क्षेत्रातील सध्या जे महिला असेल किंवा मग त्या ठिकाणी रहिवासी असेल तर ते संपूर्ण त्या ठिकाणी बघा येणार आहे. तर जे सध्या आतापर्यंत नाशिक ह्या ठिकाणी पोहोचले नसेल तर त्यांनी बघा जास्तीत जास्त संख्येने सध्या उपस्थिती राहा आणि ह्या ठिकाणी जो काही आपला लढा आहे आदिवासी PESA 17 संवर्ग भरती संदर्भात तर त्या संदर्भात बघा जे काही महत्त्वाचं उद्याच्या दिवसाला 12 ऑगस्टला महत्त्वाचं जे काही बेमुदत आमरण उपोषण आहे तर त्याला बघा तीव्र ह्या ठिकाणी गती द्यायची आहे. तर त्या अनुषंगाने सध्या जे महत्त्वाचं उद्याच्या दिवसाला आपलं जे काही उपस्थिती आहे तर ती प्रार्थनीय असणार आहे. म्हणून सांगतोय की अभी नहीं तो कभी नहीं, म्हणून जागे व्हा आदिवासी संघर्ष तू धागा आहे, अशा संदर्भात बघा ह्या ठिकाणी जे काही आव्हान आहे तर ते आव्हान ह्या ठिकाणी करू इच्छितो. तर आपल्याला माहिती आहे की नाशिक ह्या ठिकाणी आदिवासी 17 संवर्गातील पेसा भरतीसाठी बेमुदत आमरण उपोषण गेल्या 1 ऑगस्टपासून सध्या सुरू आहे आणि आपल्या आदिवासी बांधवांच्या समाजाच्या बघा पुढील भविष्याच्या दृष्टीने हा लढा असून आज जर एकत्र झालो नाही तर येणारा काळ आपल्या आदिवासी समाजासाठी बघा कठीण असेल. म्हणून सर्वांनी सोमवार दिनांक म्हणजे उद्याचा दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी नाशिक येथील गोल्फ क्लब मैदान आहे तर त्या ठिकाणी पोहोचून आपला पाठिंबा बघा दर्शवा आणि मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहा, जेणेकरून आपला जो काही लढा आहे PESA 17 संवर्ग भरती संदर्भात तर तो लढा त्या ठिकाणी अधिक तीव्र त्या ठिकाणी करता येईल आणि लवकरात लवकर जे काही PESA भरती आहे PESA 17 संवर्ग भरती तर त्या ज्या संदर्भात जो काही निर्णय असेल मार्ग असेल तर तो काढायला आपण सरकारला त्या ठिकाणी बघा शासनाला भाग पाडू, कारण उलगुलान जारी आहे आणि जारी रहेगा हे एक महत्त्वाचं आपण ह्या ठिकाणी तुम्हाला आव्हान करत असतो. कारण सध्या उमेदवार हे ठिकाणी 11 दिवस झाले जे उमेदवार आपण ह्या ठिकाणी बघू शकता का उमेदवार सध्या त्याच ठिकाणी राहत आहे आणि हे बेमुदत उपोषण असल्यामुळे तुमची साथ इथं बघा अवश्य ह्या ठिकाणी आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार हे उद्याच्या दिवसाला 12 ऑगस्टला जे नाशिक येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर आहे बघा जे गोल्फ क्लब मैदान तर त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवा, जेणेकरून या ठिकाणी जे काही विविध संघटना असेल, लोकप्रतिनिधी असेल तर हे संपूर्ण सध्या उपस्थित असणार आहे. आणि उद्याच्या दिवसासाठी बघा महत्त्वाची जे काही आक्रोश असेल तर तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून तुम्ही ह्या क्षणाला बघा साक्षी बना आणि जास्तीत जास्त उमेदवार सध्या नाशिक या ठिकाणी एक दिवसा तरी, किमान एक दिवसा तरी बघा उपस्थित राहा, जेणेकरून आपल्याला जी काही PESA 17 संवर्ग भरती आहे त्या संदर्भात जो काही लढा आहे तर तो लढ्याला बघा ह्या ठिकाणी आपल्याला योग्य ती गती आणि त्या ठिकाणी जे काही विविध जे काही मार्ग असेल तर त्या ठिकाणी निघू शकतात. तर असं एक हे महत्त्वाचं एक आव्हान करतो. तर जास्तीत जास्त उमेदवार सध्या पेसा क्षेत्रातील जे काही बांधव आहे तर ते त्या ठिकाणी उपस्थित राहा, जेणेकरून या ठिकाणी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून आपण ह्या ठिकाणी जो काही पाठिंबा असेल तर तो निश्चित इथं दर्शवा. तर आपली the guruji team संपूर्ण जे काही आहे तर तो संपूर्ण पाठिंबा असणार आहे विविध ज्या काही घडामोडी संदर्भात. तर आपण देखील बघा त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे. तर सध्या एक हे आव्हान होतं, जाहीर आव्हान. तर जास्तीत जास्त उमेदवार सध्या नाशिक या ठिकाणी उपस्थित राहा आणि जेणेकरून हे जे काही आंदोलन आहे, उपोषण आहे तर ह्याच्यामध्ये बघा उपस्थित असलेल्यांना तुम्ही त्या ठिकाणी जे काही मनोबल असेल तर ते त्यांना वाढवा. तर असं एक हे आव्हान होतं. तर असं एक महत्त्वाचं बघा तुमच्यापर्यंत मेसेज होता पोचवला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि यायचं असेल तर तुमचं ते काय कमेंट असेल तर कमेंट करा, जेणेकरून तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येत आहे ते त्याच्यावरती कळेल. आणि येताना बघा सुरक्षित या, घाई गडबड करू नका, तर व्यवस्थित तुम्ही पोहोचू शकता 10 वाजेपर्यंत, कारण पूर्ण दिवस त्या ठिकाणी हे जे काही असणार आहे. तर असं एक महत्त्वाचं अपडेट होती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे जे काही घडामोडी आहे तर ते ह्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटू आपण उद्या नाशिकला. तर जय हिंद, वंदे मातरम. उलगुलान जारी है और जारी रहेगा.